स्टार प्रवाहवरील Laxmichya Paulanni या लोकप्रिय मालिकेत मोठे बदल पाहायला मिळणार आहेत. प्रेक्षकांना एकामागोमाग एक धक्के बसणार आहेत. गेले काही दिवस या मालिकेबद्दल एक चर्चा सुरू होती, पण अखेर ती खरी ठरली. या मालिकेत काही दिवसांपासून कला अद्वैतचा लग्न सोहळा सुरू असतो. मात्र या दरम्यान कलाचा अपघात होतो. खरं तर हा अपघात घडवून आणलेला असतो आणि यात कलाला जीव गमवावा लागतो. अद्वैतची खरे त्याला सोडून जाते. जाताना ती अद्वैतला अंगाई गायला सांगते. अद्वैत अंगाई गात असतानाच ती आपले डोळे मिटते. या अपघातामध्ये गोष्ट घडलेली असते ती म्हणजे कलाचा जेव्हा अपघात होतो तेव्हा सुकन्या कलाला हॉस्पिटलमध्ये घेऊन जाते. परंतु सुकन्यालाही हृदयविकाराचा त्रास असतो, त्यामुळे जाता जाता कलाचे हृदय सुकन्याला दिले जाते. आता मालिकेमध्ये सहा महिन्यांचा लीप घेतला आहे. जिला कलाचं हृदय दिलं आहे ती सुकन्या आणि अद्वैत सहा महिन्यांनंतर एकमेकांसमोर येतात असं प्रोमोमधून दिसतंय.
आज चल. नाही आबा, नाही आबा, तुमची इच्छा होती म्हणून इथपर्यंत आलोय. ज्या क्षणी माझी खरी गेली त्या क्षणापासून माझी राहायची इच्छा इच्छा इच्छा.
हे सगळं फक्त तुझ्या इच्छेनेच झालं. आता फक्त या नव्या हृदयाची धडधड देणाऱ्या व्यक्तीच्या कुटुंबाला भेटून त्यांचे मनापासून आभार मानायचे.
घेऊन शुभ शकून आले.
कलाच्या जाण्याने दुःखात असलेला अद्वैत आजोबांसोबत मंदिरात जायला नकार देतो, तर त्याच मंदिरात सुकन्या आपल्याला हृदय दिलेल्या कुटुंबाला शोधून त्यांचे आभार मानण्याचा निश्चय करते. यामुळे मालिकेने आता मोठं वळण घेतलं आहे. यामध्ये कलाची म्हणजेच अभिनेत्री ईशा केसकरची एक्झिट झाली असून सुकन्या पाटील म्हणजेच अभिनेत्री नक्षत्रा मेढेकर हिची एंट्री झाली आहे. गेले काही दिवस नक्षत्रा या मालिकेचा भाग झाली असून ती देखील तितक्याच ताकदीने काम करत आहे. ईशा केसकरने अद्याप मालिका का सोडली याबाबत कुठलीही अधिकृत प्रतिक्रिया दिलेली नाही. मात्र तिच्या जाण्याने तिचे चाहते मात्र नाराज झाले आहेत. कला कुठे गेली, तिला मालिकेतून काढायची काय गरज होती, अद्वैत आणि कला आम्हाला एकत्र पाहायचेत, हे नेमकं काय केलंय, अशा अनेक कमेंट्स चाहत्यांनी केल्या आहेत. काहींनी थेट ईशा केसकरला टॅग करत मालिकेतील तिच्या भूमिकेचं कौतुक केलं आहे. ईशाने देखील या स्टोरीज रिपोस्ट केल्या आहेत. ईशा केसकरला तुम्ही देखील मिस करताय का हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि मालिका विश्वातील बातम्या, ताज्या अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.